उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शोकसभेचं उद्या वडूज इथं आयोजन. सर्वपक्षीयांच्या वतीनं खटाव तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्मरणार्थ उद्या शुक्रवारी सकाळी दहा वाजता बाजारपेठांगण वडूज, तालुका खटाव इथं शोकसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शोकसभेसाठी सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट सातारा जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसेबाबा, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट खटाव तालुका अध्यक्ष प्रदीप विधाते यांना, भाजप जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी डॉक्टर प्रशांत गोडसे, मजूर फेडरेशनचे संचालक परेश जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी खटाव तालुका अध्यक्ष शहाजीराव गोडसे, भाजप वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, मार्केट कमिटी सभापती दत्तात्रय पवार, बाळासाहेब पोळ आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज वडूजचे प्राचार्य जे एच जाधव, माजी प्राचार्य सी आर गोडसे, किशोर डंगारे, सुनील फडतरे, महेश देशमुख, शशिकला देशमुख, वैभव पवार, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर जाधव, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघ खटाव तालुका अध्यक्ष विनोद खाडे व तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ही शोकसभा आयोजित करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे.
दुःखद घटना आपल्या महाराष्ट्र राज्याची कधीही भरून न येणारी हानी झाली. दादा आपल्यातून गेले यावर विश्वासच बसत नाही. पण दादांचं एक वाक्य असायचं की नियतीच्या काळापुढं कुणाचंच काही चालत नाही. त्या पद्धतीनं आता ते सत्य आपण सर्वांनी स्वीकारलं. दादांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. दादांचं आणि या खटाव तालुक्याचं नातं हे प्रचंड जवळचं नातं होतं. त्याच स्नेहबंधातून दादांचे अनेक दौरे या खटाव तालुक्यात झाले. दादा या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना वाडी वस्तीवर दादा पोहोचले. विकासाची गंगा या सातारा जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात दादांचा मोलाचा वाटा आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते दादांच्या बरोबर काम करत असताना जो एक एक प्रसंग डोळ्यासमोरून जातो तो प्रसंग कधीही न संपणार आहे किंवा असं वाटतंय की अजून दादा तर मी प्रथमतः त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि या पत्रकार परिषदेत उपस्थित असलेले सर्व पत्रकार, खटाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप अण्णा विधाते, भाजपा पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस विक्रम शहा, भाजपचे वडूजचे शहराध्यक्ष प्रदीप शेट्टे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रशांत गोडसे, शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष शाहीर सिंग, कोल्हापूर न्यू कॉलेजचे प्राचार्य सी आर गोडसे सर, काँग्रेस पक्षाच्या वतीने उपस्थित असलेले परेशजी जाधव, मार्केट कमिटीचे सभापती दत्ता पवार आणि संचालक सुनील फडतरे सर्वांचं या पत्रकार परिषदेच्या वतीने स्वागत.
महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय काळा दिवस उजाडला. या महाराष्ट्रातील एक ग्रामीण नेतृत्व, एक उमदं नेतृत्व, या राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं आणि संपूर्ण अख्खा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. अशा या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी आज इथे उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, आपण सर्व पत्रकार बंधू, आत्ताच बाबांनी सांगितलं की दादांचं आणि या खटाव तालुक्यातील अतूट नातं होतं. कार्यकर्त्यांना बळ देणारा, विकासाभिमुख दृष्टिकोन असणारा आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण जनतेशी नाळ जोडणारा नेता आपल्यातून हरपला आणि निश्चितच या तालुक्याचे फार मोठं नुकसान झालेलं आहे. अशा या नेत्याला खटाव तालुक्याच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीनं आदरांजली वाहण्यासाठी शोकसभेचं आपण आयोजन करावं अशी चर्चा झाली आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. तुमचे मी या ठिकाणी स्वागत करतो.
दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उद्या सकाळी दहा वाजता वडूज बाजार पटांगण या, या ठिकाणी सर्व पक्षीयांच्या वतीनं, तमाम खटाव तालुकावासियांच्या वतीनं शोकसभेचं आयोजन केलेलं आहे. तर मी तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी निमंत्रित करतोयच, परंतु तुम्हा सर्वांच्या माध्यमातून प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, सर्वांच्या माध्यमातून या जनतेला मी आवाहन करतो, सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो, या शोकसभेला आपण बहुसंख्येनं उपस्थित राहून खऱ्या अर्थानं तालुक्यासाठी जे दादांनी केलंय त्यांना आपण आदरांजली वाहूया आणि त्यांचा आचार विचार पुढे नेण्यासाठी, नव्या पिढीला दिशा देण्यासाठी आपण उद्या बहुसंख्येनं वडूज बाजार पटांगणावर उपस्थित राहावं अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व तालुकावासियांना विनंती करतो.
काल सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी काळजाचा ठोका चुकवणारी आणि मनाला अतिशय वेदना देणारी बातमी समजली. खरोखरच रांगडा असा आपला नेता, जनसामान्याचा नेता, सर्वांच्या खांद्यावर हात घेऊन चालणारा नेता आपल्यातून निघून गेला. अख्खा महाराष्ट्र यामुळे पोरका झाला आणि फार मोठी आपल्या महाराष्ट्राची, पर्यायानं आपल्या खटाव तालुक्याची फार मोठी हानी झाली. या मोठ्या नेत्याला, आपल्या नेत्याला सर्व पक्षीय मिळून वडूज या ठिकाणी बाजार पटांगण या ठिकाणी सकाळी दहा वाजता आपण शोकसभेचे नियोजन केलंय, सर्वच पक्षांनी नियोजन केलं आहे. तर यामध्ये सर्वांनी सामील होण्याचं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो. आज या ठिकाणी सर्वच पत्रकार मंडळी उपस्थित आहेत आणि सर्वच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. हा नेता जो होता तो हा कुठल्या एका पक्षाचा होता असं नाही. पक्ष जरी राष्ट्रवादी जरी असला तरी काम घेऊन जाणाऱ्या माणसाला तो कधी पक्ष विचारत नव्हता. त्याच्या खांद्यावर हात टाकून त्याचं काम करून त्याला आनंदाने पाठवत होता. अशा नेत्याकरता आपण उद्या सर्वांनी एकत्र जमून शोकसभेचं नियोजन केलंय. आणि आपण पुन्हा एकदा मी सर्वांना सांगतो की सर्वांनी या कार्यक्रमाला हजर राहावे. आणि या निमित्ताने मी आज या ठिकाणी आपल्या दादांनाही माझ्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे, सकल शहा कुटुंबियातर्फे या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आहे.
माझे सातारचे मित्र अं, सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी दादा ऑफ झाले म्हणून मला अचानक पुन्हा फोन आला. मला जरा शॉक बसला, म्हणजे कुठले दादा? तर त्यांनी सांगितलं अजित दादा ऑफ झाले. मग शॉक बसला. मग हे कसं काय घडलं? तर सांगायचं की काय माणसं लाखात एक एखादं जन्माला येतं, परंतु ते सर्वांसाठी असतं. अजितदादांचा कामाचा आवाका प्रशासनावरील पकड आणि लोकप्रियता आणि सर्वपक्षीय नेता अशी एक प्रतिमा होती आणि या अशा महान नेत्यास आपण मुकलेलं आहे. मला सांगायचं आहे की बऱ्याच वेळा दादांसमेत बोलण्याचा वगैरे प्रसंग आला, दादांचा बोलण्यातला करारीपणा, स्पष्ट वक्तेपणा हे आजही पाहतो. जे काम होणार असेल तर दादा हो म्हणून सांगायचे, जे होणार नाही ते नाही म्हणून सांगायचे. आणि त्या अतिशय कठीण प्रसंगामध्ये काल दिवसभर अतिशय सुन्न वातावरण, म्हणजे दिवस खराब सर्व संपून गेलो. आयुष्यात मी कधी सहजासहजी रडत नाही, पण मी काल दोन वेळा स्वतःहून आतल्या आत रडलोय, डोळ्यातून माझे पाणी आलं की महाराष्ट्र अतिशय शोकग्रस्त आहे आणि दादांमुळं महाराष्ट्राचं एक सर्वात अपरिमित असं नुकसान असं होणार आहे की जे बजेटची कन्सेप्ट मध्ये कन्सेप्ट होती, कुठल्या ग्रामीण भागाला जे बजेट द्यायचं आहे, जे अर्थसंकल्पात तरतूद करायची आहे, ही हक्कानं आपल्या भागातील सर्वपक्षीय नेते, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, भाजपचे असो, शिवसेनेचे असो, ही सर्वजण हक्कानं ते दादा दादांकडे जाऊन सांगायचे की दादा आमचं हे करायचंय, दादा आमचं हे करायचंय. दादाच्या काटेवाडीतल्या ग्रामपंचायत सदस्याची शिवसेनेचा ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याला सुद्धा दादा दादांनी त्यामध्ये सामावून घेतलं होतं. आणि त्या काटेवाडीच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा दादांनी सात पैकी दोन जागा त्या विरोधी पक्षांना त्यांना घेऊन आपण एकत्र काम करूया, गावाच्या विकासासाठी काम करूया, हे अशा प्रकारचा दादा परत महाराष्ट्रात कोणी नाही. आणि खऱ्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा दादा का म्हणते ती, हे दादांची मती सगळे बघितल्यानंतर आपोआप डोळ्यातनं पाणी येत आहे. आपण उद्या सकाळी अं, आपण बाजार पटांगणामध्ये सर्वजण सर्वजण एक, एकत्र येऊया आणि सर्वपक्षीय आपण दादांना आपण श्रद्धांजली वाहूया. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी आणि आमचे आमच्या मित्रमंडळातर्फे मला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की उद्या आपण सर्वजण एकत्र जमून आपल्या ह्या महान नेत्यास उद्या श्रद्धांजलीसाठी एकत्र जमूया.
राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. खर तर कालचा हा महाराष्ट्रासाठी काळा दिवस उजळला. असंख्य सहकार क्षेत्रामध्ये, कारखानदारी असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये दादांचा अजेंडा हा कायम एक नंबरवरती असायचा.
आणि अण्णा ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचा खऱ्या अर्थाने एक आधारस्तंभ हरपला अशी हुरहुर प्रत्येकाला वाटायला लागले. अजूनही लोकांच्या विश्वास वाटेना की दादा आपल्यातले नाहीशी झाले म्हणून. काल विमान अपघात झाल्यानंतर घटनास्थळी बघितलं तर दादांच्या संगती असणाऱ्या असंख्य माझ्या महाराष्ट्र राज्यातील तमाम लोकांच्या अडचणीचे आलेले अर्ज, त्यांचे अडचणीचे प्रश्न बघितलं मी मोबाईलवरती तर असंख्य पडले होते. असा नेता माझ्या राजकीय दहा बारा वर्षाच्या दृष्टीमध्ये पहिल्यांदा पाहायला मिळाला. मी माझ्या खटाव तालुका मार्केट कमिटीच्या वतीनं व माझ्या आमदार प्रभास गाडगे युवा मंचच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो व उद्या बाजार पटांगणामध्ये शोकसभेचं भावपूर्ण अर्पित करले येथील खटाव तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी तिथे हजर राहायचे आणि माझे दोन शब्द संपवतो.
पक्का आणि वेळेला महत्त्व देणारा व्यक्ती आज आपल्या म्हणजे नेता आज आपल्या नाही. या ठिकाणी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतेच आहे. पण उद्या आपण जो कार्यक्रम घेतला आहे त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं आपण उपस्थित राहायचं काम करूया. आपल्याला खरं तर महाराष्ट्राचा नेता पण ग्रामीण भागातल्या लोकांसाठी फार महत्त्वाचा नेता होता. त्यांनी एकदा शब्द दिला की काम झालं समजायचं आणि मग आज ग्रामीण भागातल्या लोकांची कामं त्यांच्याकडून होत होती. आता ती पोकळी भरून निघणं म्हणजे फारच अडचणीचं आहे आणि असा नेता होणे नाही. अशा नेत्यांनी खरं तर त्यांची वेळ एवढी पक्की. मला एकदा सकाळी म्हाडाच्या उद्घाटनाला आठ वाजताची सकाळची वेळ दिली. मी म्हणले इतक्या लवकर? त्यांनी म्हणले मला वेळ नाही. आठला पाच मिनटं कमी असतानाच ते तिथं हजर झाले. आणि काम करणाऱ्याला ते अतिशय महत्त्व द्यायचे, काम करणाऱ्याला संधी देत होते. मी परत पूर्वी म्हाडावर पूर्वी होते त्र्याऐंशी ते सत्याऐंशीला, तरीसुद्धा मला त्यांनी दोन हजार दोन पाचला माझं काम बघून त्यांनी संधी दिली. म्हणजे अशा प्रकारचा नेता आता परत होणे नाही. आता सगळ्यांनी मिळून, म्हणजे आज इथं बोलणं बरोबर नाही, की सगळ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ही उणीव भरून काढली पाहिजे आणि आपल्याला महाराष्ट्राला आधार दिला पाहिजे, महाराष्ट्रातल्या जनतेला आधार दिला पाहिजे, सर्वसामान्य जनतेला आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना आधार दिला पाहिजे. आता ग्रामीण भागातले लोक इतकी हळहळत आहेत, अक्षरशः घरातलं कोणी हे झालं नाही, पण बाहेरच्या ह्याच्यासाठी अगदी अक्षरशः सकाळ म्हणजे ज्यांचा काहीही संबंध नाही, घरात बसून असणारी लोकंसुद्धा अक्षर.